परवा जो कल्याणमध्ये प्रकार घडला, एका दवाखान्यामध्ये, एका हॉस्पिटलमध्ये एका रिसेप्शनिस्ट असलेल्या मुलीला एका गुंड प्रवृत्तीच्या मुलाने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. परवा एक व्हिडिओ त्यांचा प्रसारित झाला आणि त्याचा संपूर्ण भाग काल पुन्हा एक प्रसारित केला गेला आणि तो संपूर्ण भाग पाहिल्यानंतर बऱ्याच मराठी परप्रांतीयांनी, परप्रांतीय जे मराठी आहेत त्यांनी मुलगी कशी चुकीची यावर भाष्य केले. त्या सगळ्या तमाम बांडगुळांना माझं हे सांगणं आहे, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ जर पाहाल तर सुरुवात कोणी आणि कशी केली हे स्पष्ट दिसतंय. अगोदर त्या मुलाने येऊन शिव्या वगैरे दिल्या, लात मारण्याचा प्रय प्रयत्न केला, एवढ्या गर्दीत असतानासुद्धा, एवढी लोकं असतानासुद्धा. आणि त्यानंतर तो बडबडत बडबडत शिव्या वगैरे देत त्याची आईने त्याला बाहेर काढलं. आणि या महाराष्ट्रात जर तुम्हाला कोणी अरे करत असेल, शिव्या देत असेल, मारायला येत असेल तर आपण कार्य नाही करायचं का? आणि जर कार्य केलं तर आपण चुकीचे, आपण अपराधी. या महाराष्ट्रात जर आया बहिणींवर कोण शिव्या आणि कोण लाथाबुक्क्या मारण्याचा प्रयत्न करेल आणि आपण प्रतिक्रिया द्यायची नाही, प्रतिकार करायचा नाही, तर म्हणजे ती चुकीचीच असं तुम्ही म्हणताय. कुठल्या कुठल्या नजरेने तुम्ही बघताय या महाराष्ट्रात? तिने चापट मारलेली दिसली. तिने चापट कोणाला मारली? मावशीला मारली त्याच्या. त्या मावशीने तिला मारलं असतं हरकत नव्हती. या बांडगुळाने येऊन काय हो, किती तब्येत आहे तिची, कसली तब्येत आहे तिची, तिच्याकडे पाहून कोणी तिला मारू वाटेल का तिला? त्याने तो विचार केला का? म्हणजे तिला त्याने जीवे मारण्याच्या उद्देशानेच हे सगळे ठोसे लगावलेले होते. आणि बरं, मराठी पर परप्रांतीय जे आपले प्रतिक्रिया देत आहेत संपूर्ण व्हिडिओ आल्यानंतर की तिने चापट मारली म्हणून तिला त्याने बेदम मारलं, मस्त मारलं, हे मारलं, ते मारलं, म्हणजे तुमची तुमची संवेदनशीलता गेली आहे कुठे? अरे तिची तब्येत पहा, पंचवीस तीस किलोची पण नसेल ती, आणि तुम्ही म्हणताय की बरोबर केलं, ती चुकीची न होती.
तुम्ही जर या महाराष्ट्रात, शिवरायांच्या महाराष्ट्रात अरेला कार्य नाही करू शकत तर शंड आहात का तुम्ही? हां, बरं, पोलीस प्रशासन व्यवस्था काय करते? त्या आरोपीला शोधून आणलं मनसे कार्यकर्त्यांनी. नशीब मनसे आहे असं आपल्याला आता वाटू लागलेलं आहे. राज्यात नसेल, सरकारमध्ये नसेल, व्यवस्थेमध्ये नसेल, पण एक कुठेतरी एक पाठीमागे हात आहे मराठी लोकांच्या की बाबा आहे, बाबा मनसे आहे. तुम्ही आम्ही कधी उठणार? तुम्ही आम्ही कधी तुम्हाला राग येणार या गोष्टीचा की तुम्ही तुम्ही नुसतं फक्त हा व्हिडिओ आला की चल पाठवते तिकडं, कधीपर्यंत? बरं, मुद्दा काही लोक म्हणतात की इथे मराठी आणि परप्रांतीय मुद्दा काढू नका. हरकत नाही, नाही काढत, पण ही प्रवृत्ती, अशी प्रवृत्ती स्वीकारा स्वीकारार्ह आहे का? या महाराष्ट्रात, या शिवरायांच्या महाराष्ट्रात ही असली प्रवृत्ती, ही गुंड प्रवृत्ती आपण स्वीकारू शकतो का? जर त्या मुलीच्या जागी आपली आई, बहीण, मुलगी असती, तिने चापट मारली, तिने चापट मारली, प्रत्येक वेळेला काय तुम्ही हेच लावून धरलेलं आहे? तिने चापट का मारली हा विचार करा ना. कशाला मारली चापट? अरेला कार्य केलंय तिने, क्रियाला प्रतिक्रिया केली आहे, ॲक्शनला रिॲक्शन येणारच ना. का तुम्ही फक्त हा बाबा गांधीजींनी सांगितलंय त्याप्रमाणे तुम्ही तो लाताबुक्क्या मारायला येतोय आणि हा बाबा मार बाबा, शिव्या देतोय, हा बाबा शिव्या दे बाबा. या कलियुगात असं नाही चालत. मुन्नाभाई एम बी बी एसमधलं नाही चालत. कुठेतरी संयम आहे, पण संयमाबरोबर कुठेतरी आपला आत्मसन्मान, आत्म आपल्याला आहे की नाही आहे, स्वतःला मान आहे की नाही आपल्याच राज्यात, आपल्याच भूमीत. बघा, विचार मंथन करण्याची गरज आहे. मराठी लोकांना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. हे असं प्रत्येक वेळेला मनसे, महाराष्ट्र निर्माण सेना किंवा मराठी एकीकरण समिती किंवा आणि कोणी येणार नाही आहे. आपल्याला मूळ मराठी सर्वसामान्य माणसाला जागं व्हायचं आहे. मग कोणीही असेल, मी हे म्हणत नाही आहे की तो परप्रांतीय म्हणून तुम्ही हे पेटून उठा. अन्यायाविरुद्ध जिथे चूक दिसेल, जिथे कोणीही असेल तिथे पेटून उठायला शिका ना. तिथे किती जण होते? एवढ्या त्या गर्दीत येऊन तो तिला छातीवर, डोक्यावर केस उपटून बिपटून सगळं मारतोय आणि तुम्ही बाकीचे काय करत होता शंड? त्याला रोखू शकला नाही? म्हणजे प्रत्येकजण स्वतःला सावध सेफ करतो. मारू दे बाबा, मारून झाल्यानंतर तुम्ही काय त्याला पकडण्याचा प्रयत्न करताय? बरं, दोन दिवस एक दिवस त्याला पकडता आला नाही पोलिसांना. पकडलं ते म मनसेने काय नाही आणि दाखल केलं त्या पोलीस स्टेशनमध्ये. तुम्ही काय करताय? प्रशासन प्र व्यवस्था काय करते बरं? यावर तुम्ही टिप्पणीही करत नाही आहे. झालं ते काय झालं किंवा चुकीचं झालं वगैरे वगैरे. रोज एक प्रकार, रोज एक नवीन बातमी येते. कधीपर्यंत, कुठपर्यंत सहन करायचं? धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी मराठी.